यावर्षी जिल्ह्यामध्ये पावसाने अत्यल्प प्रमाणात हजेरी लावली आणि त्यामुळे जिल्ह्यातील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यात पालम तालुक्यातील दिग्रस बांधाऱ्यामधून नांदेडला पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. यावर्षी जिल्ह्यात अत्यल्प पाऊस झाला, त्यात जिल्ह्यातील शेतीची देखील गुजराण होणे अवघड असताना प्रशासन आमच्या हक्काचं पाणी नांदेडला सोडण्यासाठी हालचाल करत आहे आणि त्यामुळे आम्हाला कृत्रिम दुष्काळामध्ये ढकललं जात आहे, असा आरोप शेतकऱ्यांमधून होतोय आणि यामुळे पाणी सोडण्याचा पुनर्विचार करावा, अन्यथा या विरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी आणि नागरिकांकडून देण्यात आला आहे.
राव शेषरावपुरी. पाण्याचा काही विशेष सोडण्याचं कारण नाही. खाली भरपूर पाणी असलं तरी आमचं पाणी आम्हाला लागतं आहे, पण पाणी सोडायचं म्हणतात. आमचं मत आहे सोडू नाही पाणी. आमच्या भिजवण्यासाठी पाणी राखीव राहू द्यायला पाहिजे, पण पाणी सोडायचं, पाणी पाण्याची काही बंदच नाही सोडणे पाणी खा.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी Aboli Joshi, D L P news, Palam.